तर बिग बॉस सीझन 4ची कंटेस्टंट रुचिरा आज सोशल मीडियावर अनेक दिवसांनी का होईना पण बिग बॉसबद्दल व्यक्त झाली आहे. आज अभिजित सावंत यांना टास्क दरम्यान पायाला लागलं होतं आणि त्याचबद्दल ती आज बिग बॉसबद्दल खूप काही बोलली आहे. खरं तर बिग बॉसच्या विरोधात जाऊन ती खूप काही आज बोलली आहे सोशल मीडियावरती. तर ती एकंदरीत काय बोलली आहे हे जाणून घेऊया. ती असं म्हणते की पहिल्या पोस्टमध्ये जिथे ती म्हणते की आज मला थोडंसं व्यक्त व्हावंसं वाटतंय. Then ती म्हणायला सुरुवात झाली की I hope Abhijit is fit and fine. Honestly, once upon a time माझा फेवरेट असणारा शो आता मी बघत नाही, कारण त्या सो कॉल्ड घरात मी जाऊन आली आहे. सोशल मीडियावरून अपडेट्स मिळत असतात. नुकताच एका रीलमध्ये अभिजितला वीकेंडला छान व्यक्त होताना झालेलं बघितलं आणि त्याची ती गोष्ट मला भावली. So just I felt like sharing. मुळात हिंसेला जिथे जागा नाही असं म्हटलं जातं, पण फक्त म्हटलं जातं. फुटेज मिळेपर्यंत हिंसा हवीच असते, ऑर एल्स let's see चालते. एकदा का फुटेज मिळालं की मग आता आवाज येतो, थांबा. हा हा हा. I may be wrong, पण मी फक्त मला आलेल्या अनुभवावरून बोलतेय. फार जवळून बघितलंय मी हे सगळं. पहिल्यांदा संचालक झाले तेव्हा समोर दिसणारी हिंसा थांबवण्यासाठी, रॅदर अजून वाढू नये म्हणून टास्क होल्ड केला होता मी. वीकेंडला ओरडा पडला होता मला. दुसऱ्यांदा संचालक झाले तेव्हा ठरवलं, काहीही, अगदी काहीही झालं तरी चालेल, मी मध्ये पडणार नाही, थांबवणार नाही. फार काही नाही तेव्हा काचा फुटल्या होत्या. त्या दोन सदस्यांना खूप लागलं होतं, काचा पाठीत रुतल्या होत्या. त्यानंतर टास्क थांबवण्यात आला. हा आहे मानवी भावनांचा खेळ. अनफॉर्च्युनेटली काही अपवाद सोडले तर आजच्या ऑडियन्सला हेच बघायचंय. बघा, जेवढं दाखवतात तेवढं बघा. त्यांच्या बियॉन्ड सुद्धा बरंच काही घडत असतं जे फक्त तिथे गेल्यावर कळतं. त्यानंतर तिने एक पोस्ट टाकली आहे ज्यात ती म्हणते, I don't have any hatred towards the show. Every work that comes with my way has my utmost respect, as I have worked hard to earn it, and this one was much needed for Ruchira. तिचं असं म्हणणं आहे की इथे मी काही हेट्रेड पसरवत नाही आहे बिग बॉस या शोबद्दल, पण मी याच्यासाठी खूप मेहनत घेतली आहे, मी खूप कष्ट घेतले आहेत ते सगळं मिळवण्यासाठी. I will always be grateful to the show for revealing the dirtiest side of a world to me.
I am no longer the old Ruchira and Bigg Boss gets the full credit. मी ती पूर्वीची रुचिरा राहिलेली नाहीये आणि याचं सगळंच क्रेडिट बिग बॉसला जात आहे. Bigg Boss the show and the real boss out there. Ruchira says, may मानवी भावना win the time and always. आता असं रुचिराचं म्हणणं आहे की तिने ही पोस्ट टाकली आहे सोशल मीडियावरती. यात तिचं असं म्हणणं आहे की बिग बॉस हा मानवी भावनांचा खेळ नसून हा त्यांच्यासाठीच खेळला गेलेला खेळ आहे. तर आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? रुचिराचं हे म्हणणं कितपत योग्य आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.